नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव काय
प्रफुल्ला भोकरे.
आणि कुठून आले तुम्ही?
एकलरा कॉलनीमधून.
आणि काय त्रास होता नेमका तुम्हाला?
माझे हाड ना 7-8 वर्षापासून असे दुखायचे, खूप दुखायचे.
हां.
पण आता थोडं बरं वाटते मला.
ओके.
म्हणजे 50-60% आराम पडलेला आहे.
हां.
4-5 दिवस गोळ्या खाल्ल्या, आता गोळ्या माझ्या बंद आहेत.
ओके. याच्यावरती किती ठिकाणी ट्रीटमेंट गेली ती, काय काय केलं?
खूप ठिकाणी गेले.
ओके.
हां.
मग काय फायदा झाला काही?
गोळ्या होता तोपर्यंत आराम पडायचा, परत सारखंच व्हायचं दुखणं.
हां. ओके. कितीपासून चालू होता आईला त्याच्यावर?
4-5 वर्ष माझे गेले असे गोळ्या खाल्ल्या.
ओके. 4-5 वर्षापासून.
हां, 4-5 वर्षापासून.
पहिल्या दिवशी जेव्हा आले तेव्हा हात किती वरती?
एक महिना आराम पडायचा, परत सारखंच होतं व्हायचं दुखणं.
हां.
1-1.5 महिना आराम पडायचा, परत दुसऱ्या डॉक्टरकडे जायचं, तिथं सल्ला घ्यायची, पण काही आराम पडायचा नाही कायम.
ओके. हात किती वरती जायचे पहिले माझ्याकडे यायच्या आधी?
हा, तसे जायचे, गोळ्या खाल्याच्या नंतर खालीवर व्हायचे थोडे, पण आता ना असा हात माझा वळत नव्हता कडेमध्ये, त्या कडेवर जात नव्हता, पण आता जाऊ लागला.
हां. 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 ओके. आता काहीच गोळ्या चालू नाही ना?
नाही, गोळ्या बंद आहेत.
आता झालं काय होतं, तुमच्या मानेमध्ये दोन ठिकाणी गॅप होता. इथून रक्तपुरवठा दोन्ही खांद्यांना, दोन्ही हातांना होत नव्हता. पण तुम्ही जे आधी डॉक्टरांची ट्रीटमेंट करायची ते खांद्यावरती ट्रीटमेंट करायची. पण आपण जे केलं तेव्हा मानेची जी नस ब्लॉक होती, दबलेली होती, जेव्हा चालू झाली त्याच्यानंतर तुम्हाला ब्लड सर्क्युलेशन चालू झालं आणि झीज भरायला लागली. पण जशी जशी झीज भरली, जसा जसा रक्तपुरवठा झाला, तुमच्या तुम्ही मांसपेशी डेव्हलप व्हायला लागल्या. जसं मांसपेशी डेव्हलप झाल्या की तुमचा प्रॉब्लेम फ्युजन शोल्डरचा प्रॉब्लेम झाला तो सॉल्व्ह झाला. पण हेच बाहेर जर तुम्ही किती दवाखाना केला असता, पेन किलर इंजेक्शन खाणं, स्टेरॉइड खाणं, त्याच्यानं तुमचा आजार बराच झाला नसता आणि जे आहे ते तुमच्या समोरच. पण जसं जसं तुमचं मणका पोझिशनला आला, नसा चालू झालं की तुम्हाला क्लिअर झालं. पण याला नियमात राहणं महत्त्वाचं आहे, कारण की तुम्ही वातड खाल्लं, आंबट खाल्लं, दोन्ही कुशीवर झोपले, उशा जास्त घेतल्या, मान मोडले, डोक्यावर वजन घेतलं तर हा त्रास परत होणार. या गोष्टी कायम लक्षात ठेवायच्या. नाहीतर जे तुम्ही आधी करत गेले ते परत नको व्हायला. समजलं? हेच बऱ्याच पेशंटसोबत होत आहे. प्रॉपर पाहिजे ती ट्रीटमेंट भेटत नाही, भलती ट्रीटमेंट होते आणि त्याचा बराचसा साईड इफेक्ट पण होतो, पैसा फालतू जातो. आता बऱ्याच ठिकाणी गेले तर ते काय होतं, तुमचा फालतू खर्च वाया जातो, अनेक प्रकारचे ब्लड रिपोर्ट काढले जातात, ऑपरेशन करायला सांगितलं जातं आणि त्याच्याने दुसरंच भलतंच दुसरं काहीतरी होतं. आता बरेच हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी काय केलं जातं, रिपोर्ट काय?
मी जसे जसे डॉक्टर बोलले तसे तसे रिपोर्ट काढले. तुमचे सांधे असतील, तुम्हाला आमवात असेल, तुम्हाला पण त्याच्यामध्ये काहीच निघायचं नाही,
हो. ओके. पण काही फायदाच होत नव्हता.
काहीच नाही. तेवढ्या पुरता राहायचा, पण परत सारखं दुखणं राहायचं, जाग्यावरच दुखणं राहायचं माझं गोळ्या संपल्याचं.
हां. ओके. पण काय फायदाच झाला. आता बरेच
असं लय म्हणजे असा वैतागला होता की असं वाटायचं की आता काय करावं आपलं हे शेवट, कोण्या डॉक्टरकडे गेलं की हे शेवटचा डॉक्टर आपला नीट करील बा, अशी आशा राहायची. पण कशाचं ते बसायचंच नाही, कायम दुखणं चालूच राहायचं.
ओके. जे आहे ते चालूच राहील.
हां, चालूच राहायचं.
ठीक. नाही, आता पूर्ण क्लिअर होणार. फक्त सांगितलेले नियम लक्षात ठेवा. हे सगळे सांगितलेले नियम पण आम्ही आमच्या चॅनलकडून बघून घ्यायचं. ठीक आहे.
जाऊ दे.
आणि द्वारकेहून आलो इकडं नांदूर, द्वारकेहून आलो तर नांदूर नाक्याकडे इकडं मध्ये आलं, तसंच ॲक्सिडेंट झाला, एवढा जबरदस्त झाला.
हं? ओके. हां हां. ओके. क्रॉस झोपा, माझ्याकडे पहा. कशी झोपायचं? छान झोपा. इकडे डोकं ठेवा. तर अशी आहे. हं. कुठं आवाज? पाय इकडे, डोकं तिकडे करायचं. तर अशी आहे. रिलॅक्स. सरळ झोपा होता. उठून बसा एक मिनिट. बस. रिलॅक्स.
ऐकू. मला काय वाटायचं सर, माझे सांधे तर बरेच जण म्हणायचे मला हे दुखायचे असे.
त्याला 3,500 रुपये खर्च होतो.
हा.
त्याला किती 9 दिवस नवी ट्रीटमेंट कधी झाली?
तेच मग जोडी यायला जायला 2-3 दिवस झाले लागले 4-4, 5 दिवस.
मास्क करता करता त्याला 3,500 रुपये खर्च.
हा. पण मग असं काही नाही ना, मग फरक नाही.
आता एक दिवस काही नाही त्याचं राहिलं तर एक दोन एक दिवस यावं लागेल.
फरक नाही.
MRI केला होता ना?
हा.
MRI आहे घरी.
हा, घरी. त्या दिवशी नाही, पहिल्याच दिवशी आणला होता.
उशीर हां, तोच यायचा तासाला.
उद्या माझा 9वा दिवस आहे ना.
ठीक आहे.
हा.
काही नाही झालं ना.
आज
हा लास्ट पर्याय असेल.
फोन आला ताई. हो.
फक्त त्याला ट्रीटमेंट जरी झाली तर नियम पाळणं महत्त्वाचं. थोडे दिवसानंतर तरी अजून मांडी घालणं, गुडघ्या बसणं, वाकून वजन उचलणं टाळायचं आहे. कमराजवळ पुढचे 3 महिने लावायचं. पहिल्या दिवसासारखं नाही का त्रास वाढला एवढा?
दुखलं म्हणजे मला ते लईच.
आता दुखतंय का?
हा, असं दुखलं आता.
मग काय करायचं सांगा. आज ब्लॉकेज करून टाकू मग.
काय
कंबर नाही त्यांची वारंवार.
करायचं
नाही, कंबर नाही.
मी तर करायला तयारच आहे तुमचं.
<laughs>
तुम्हाला.
मग दुखलं थांबलं होतं ना, फर्स्ट डे पासून जसं होतं तसंच आहे समजा 9 दिवसांची ट्रीटमेंट
हा,
हां हां, नाही, तो लास्ट पर्याय असतो.
तर याच्याने.
याच्याने कवर झालं तो ऑपरेशन असतो. पण याच्याने जरी झालं नाही, आपण परत एक.
आताच एवढे.
हां, तर नंतर मस्त नंतर तुम्हाला मेडिसिनचा शब्द औषध.